घोषणा नाही, हा हिंदूंच्या जगण्याचा, हिंदूंच्या अस्तित्वाचा मूलमंत्र आहे आणि बटोगे तो कटोगे हे आपल्याला लक्षात ठेवायला लागेल. केवळ एक निवडणूक एकत्र यावं लागेल आणि त्याकरता केवळ अन्याय अत्याचार झाला म्हणून नाही, तर अधिक सजगपणे, अधिक सकारात्मकपणे आपल्याला संघटित वारी पूर्ण करतात आणि अशी आपण हिंदुत्वाची वारी, हिंदुत्वाची पालखी आपल्या खांद्यावर घेणार आहोत. म्हणून एकदा
श्री राम ये बोलना चाहता हूँ, हम ये भारतवासी हैं और हिंदू का राष्ट्र है. ऑलरेडी हमने बांग्लादेश को दे दिया है, लेकिन भारतवासी में ज़्यादा हमारा हिंदू लोग है, उनको अन्याय हो रहा है, उनके ऊपर आक्रमण हो रहा है, ये हमारा भाई को कुछ हो रहा है, हमको शांत नहीं रहना चाहिए. हमको उनके should oppose with them. हम राम भक्त भी बनना चाहते हैं और अगर अधर्म कर रहे हैं, हमको लंका भी बर्न करने को हमको जानते हैं, इसलिए हमको इकट्ठा होना है. सारा politicians, all parties have come together and you fight against violence. It's not at all good. हम यही चाहते हैं, हम सभी इकट्ठा होके भारतवासियों को हम प्रोटेक्ट करने के लिए, युद्ध करने के लिए भी तैयार होना चाहिए. हमारा राष्ट्रपति, हमारा प्रधानमंत्री, हमारा राज्य मुख्यमंत्री, सभी को हम विनती करते हैं, कैसे भी हमारा बांग्लादेशी भाइयों को प्रोटेक्ट करें और हमको प्लीज़, हम बहुत दुखी में हो. हम आज खाना भी नहीं खा पा रहे because हमारा ब्रदर्स उधर रो रहे हैं, उनको जेल में डाल दिया गया है. सो मैं आप सभी से विनती करता हूँ, हमको सपोर्ट करिए और इकट्ठे से हम भारतीय एक बार, क्या बोलते हैं,
एकजुट होना चाहिए.
जुड़ना चाहिए.
की मोठ्या संख्येने या इकडे लोक आज या मूकमोर्चाला सहभागी झालेले आहेत आणि त्याच्यामुळे बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूंचा अत्याचार याचा निषेध करण्यासाठी या इकडे सकल हिंदू समाज एकत्र आलेला आहे. आणि त्याच्यामुळे इकडनं एक संदेश आम्ही पूर्ण देशामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणे हिंदू हा जागृत आहे, हिंदू समाज हा जागृत आहे आणि त्याच्यामधनं हा संदेश ज्यावेळेस देशभर पसरेल त्यावेळेस निश्चितच याच्यावरती मोठ्या प्रमाणात कारवाई होईल.
कायमस्वरूपीच गरज आहे. ब्रिटिशांनी तोडोड आणि याची नीती केली, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडणं लावली आणि त्याच्यामुळे हम एक है तो सेफ है, हम आगे बढ़ सकते हैं. आणि या 21व्या शतकामध्ये पुढे जायचं असेल तर ही तंतोतंत आवश्यक अशा प्रकारची गोष्ट आहे आणि ती केवळ निवडणुकीची नाही आहे, ती कायमस्वरूपी देशवासियांना, ज्या ज्या लोकांचं या मातीवर प्रेम आहे, भारतीय आहे, त्यांच्याकरता.
जमा करायचे.
सर्वांना विनंती आहे, निवेदनावरती ज्यांच्या
सोबत आहोत, हाच आवाज बुलंद करण्याकरता आपल्याला परत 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 असं संघटित व्हावं लागेल. सगळ्यांना प्रत्येक वेळी इतक्या मोठ्या संख्येने येता आलं नाही तर आपलं घर, आपली सोसायटी, आपली गल्ली, मोहल्ला, वस्ती हे सुरक्षित येत नाही बघावं लागेल. आणि आजच्या रॅलीचा हाच संदेश आहे, जिथे असू तिथे सुरक्षित असण्याची हमी आपली आपल्यालाही घ्यायची आहे आणि आपल्या समाज बांधवांची घ्यायची आहे. हे जर घेतलं नाही तर पुढच्या पिढ्यांना हिंदूंच्या शौर्याच्या पराक्रमाच्या गाथा सांगायला पिढ्या उरणार नाहीत. आणि म्हणून 1400 वर्षाची गुलामी, 150 वर्षाचं ब्रिटिश राज्य, या पलीकडेही आपण उभं राहिलो, सशक्त समृद्ध झालो, कारण आपण हिंदू आहोत. आणि हिंदू म्हणून आपली जी प्रकट होण्याची, समर्थ असण्याची ताकद आहे ती वारंवार सिद्ध केलेली आहे. ती आता परत एकदा वेळ आलेली आहे. आणि जिथे जिथे सीमेपलीकडे हिंदूंवर अन्याय अत्याचार होतो, निवडणूक संपल्यानंतरची संध्याकाळ अशी साजरी करणारे आपण वेगळे आहोत. आणि म्हणून एका अर्थाने एका भारत मातेचं चिंतन करणारे, त्या भारत मातेकरता आपल्या रक्ताचे थेंब वेचणारे आहोत. पण थेंब कधी वेचायचा, वेळ कधी द्यायचं, संघटित कधी व्हायचं, सशक्तपणे प्रतिकार कधी करायचा हे ठरलेलं आहे. ठाणं हे नेहमीच अव्वल ठरलेलं आहे. CAA ज्यावेळी लागू झालं त्या CAAच्या करता.